हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत स्ट्रीट स्टाईल हाक्का नूडल्स. अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. मुलांना बाहेरचं स्ट्रीट फूड देण्यापेक्षा आपण घरी बनवलेलं हे स्ट्रीट फूड मुलं आवडीने खातील आणि आपल्याही मनातलं टेन्शन निघून जाईल. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे मी कॅप्सिकम, बीन्स, गाजर, कोबी आणि कांदा ह्या सगळ्या व्हेजिटेबल्स घेतल्या आहे आणि त्या आपण अशा पद्धतीने लांब लांब चिरून घेणार आहोत. आपल्याला ह्या सगळ्या व्हेजिटेबल्स अशा लांब चिरून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या नूडल्सला छान चव येते. प्रत्येक भाजी ही त्याच्या कापल्या जाणाऱ्या शेपवरनं चव वेगळी देत असते. आता कांदा कांदाही आपल्याला अशाच पद्धतीने लांब लांब चिरून घ्यायचा आहे. हाका नूडल्स हे रोज खाण्यापेक्षा कधीतरी अधूनमधून एखादी ट्रीट म्हणून केलं तर ठीक आहे. मुलांना नूडल्स आवडतातच, मग ते बाहेरचं देण्यापेक्षा घरी बनवलेलं हे कधीही सेफ आणि पौष्टिक राहील. म्हणजे आपल्याला हव्या त्या आणि हव्या तितक्या भाज्या आपण यामध्ये घालू शकतो. आणि यामध्ये घातलेल्या भाज्या म्हणजे बीन्स, गाजर, कोबी यामध्ये फायबर असतं, त्यामुळे आपण जास्तीत जास्त भाज्या घालायचा प्रयत्न करायचा. आपल्या स्ट्रीट फूडमध्येही थोडीफार तरी पौष्टिकता असावी असं माझं मत आहे. कोणतीही रेसिपी बनवताना बॅलन्स हा सगळ्यात महत्त्वाचा. ज्या दिवशी नूडल्स बनवणार आहोत त्या दिवशी मुलांना फळभाज्या, फळे आणि इतर पौष्टिक गोष्टी खाण्यासाठी प्रोत्साहित करायचं, म्हणजे तरच आम्ही तुम्हाला नूडल्स बनवून देऊ अशी अट घालायची. म्हणजे मुलं दोन्हीही गोष्टी अगदी बॅलन्समध्ये खातात. आता ह्या नूडल्स आपण शिजवून घेऊया. इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे आणि पाण्यामध्ये मी एक चमचा तेल आणि मीठ घालणार आहे आणि ह्या नूडल्स आपण छान शिजवून घेऊया. आपल्याला नूडल्स पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. माझा उद्देश तुम्हाला नेहमीच थोडं हेल्दी, पौष्टिक आणि त्याचबरोबर टेस्टी असं कॉम्बिनेशन देणं हा आहे. त्यामुळेच मी ज्याही रेसिपी बनवते त्यात थोडं तरी पौष्टिकता असावी असं मला वाटतं आणि मला शक्य होईल तितकं मी यात पौष्टिकता द्यायचा प्रयत्न करते. आता आपण हे शिजवलेले नूडल्स एका चाळणीमध्ये काढून त्यात थंड पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपल्या नूडल्स एकमेकांना चिपकणार नाही आणि चिकट होणार नाही. आता त्याला थोडंसं तेलही लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्या नूडल्स स्टिकी होणार नाही. आता एका कढईमध्ये मी साधारण दोन अडीच चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेलही आपण जरा कमीच घालायचं. आता त्यात भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला लसूण आणि बारीक चिरून घेतलेलं अद्रक. आता हे अद्रक आणि लसूण छान परतल्यानंतर आपण ज्याही भाज्या कापून घेतलेल्या आहे त्या सगळ्या भाज्या धुवून कोरड्या करून छानपैकी आपण यामध्ये परतवून घेणार आहोत. कोबी आणि कॅप्सिकम म्हणजेच शिमला मिरचीमध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि त्यामुळे हे मुलांच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं. त्यामुळे जितकं शक्य होईल तितक्या भाज्या आपण जास्त घालण्याचा प्रयत्न करायचा. आता यात भरपूर सारा कांदा, फ्रेंच बीन्स, शिमला मिरची आणि गाजर. तुम्ही बघू शकता मी भाज्या अगदी भरभरून घातल्या आहे, म्हणजे आपल्या मुलांना त्या भाज्यांचं फायबर मिळावं. आता ह्या भाज्या आपण छान परतवून घेऊया. साधारण पाच ते सात मिनिटात आपल्या भाज्या छान परतल्या जातात आणि ह्या भाज्या आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. बाहेरच्या नूडल्समध्ये भरपूर सारं तेल आणि भरपूर सारा सॉस वापरला जातो. त्यापेक्षा आपण हे घरी बनवलेले नूडल्स यात आपण तेलाचंही लिमिट ठरवू शकतो आणि सॉसचंही, आणि त्याचबरोबर तेलही आपण चांगल्या पद्धतीचं वापरतो. तिथे बाहेर स्ट्रीटमध्ये माहिती नाही कशा प्रकारचं तेल वापरलं जातं, त्यामुळे आपल्याला हवं तसं आपण ह्या नूडल्स बनवून आपल्या मुलांना मनसोक्त खायला देऊ शकतो. हो, मनसोक्त म्हणजे महिन्यातनं एक दिवस तर चालतंच. महिन्यातला एक दिवस माझ्याही घरात मी मुलांना स्ट्रीट फूड देते, बट ते घरी बनवलेलं असतं, माझ्या पद्धतीने, माझ्या स्टाईलने. आता यामध्ये आपण मीठ घालून हे भाज्या छान झाकून शिजवून घेऊया आणि गॅस बारीक करून साधारण दोन ते तीन मिनिटात आपल्या भाज्या छान शिजल्या जातात. आता आपण यामध्ये सॉस घालणार आहोत. मी इथे रेड चिली सॉस एक चमचा आणि सोया सॉस एक चमचा इतकंच घातलेलं आहे. आपल्याला सॉसचाही इथे जास्त वापर करायचा नाही आहे. मी कमीत कमी सॉस घालूनच हे नूडल्स बनवणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये अगदी अर्धा चमचा इतकी मिरपूड घातलेली आहे आणि आता हे भाज्या आपण छान परत एकदा परतवून घेऊया आणि आपण ज्या शिजवून घेतलेल्या नूडल्स आहेत त्याही आपण यामध्ये घालून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मिक्स करताना ह्या व्यवस्थित दोन्ही चमचे घेऊन असे व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या नूडल्सला सगळीकडनं व्यवस्थित भाज्या लागतील. आणि तुम्ही बघू शकता या नूडल्स अगदी सुटसुटीत आणि छान झाले आहे. ते आपण त्यामध्ये लगेचच थंड पाणी आणि तेल लावल्यामुळे ह्या नूडल्स अजिबात चिकट झालेल्या नाही आहे. मस्त छान एक एक नूडल्स अशी सुटसुटीत झालेली आहे. आता आपल्या नूडल्स तयार झाले आहे, सर्व करूया. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family. आणि जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओखाली एक छोटीशी कमेंट नक्की करा. तुमची एक कमेंट मला अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन देत राहील. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.